सरकार कुठेही काही करणार नाही. आम्ही शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी हे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं त्यासाठी द्या असं सांगितलं होतं. आज जर आपण आकडे काढले, शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी सोडा सहा हजार साडेसहा हजार रुपये तिथं मिळालेले आहेत. त्यावेळेस आमची मागणी अशी होती, जे मजूर आहेत, जे शेतात काम करतात पण शेती नाही, यांना तुम्ही पंचवीस पंचवीस हजार रुपये द्या, पण त्यांनासुद्धा सरकारने काही दिलेलं नाही. कर्जमाफी करण्याची मागणी ही आमची पहिल्या दिवसापासून आहे. त्यामुळे कारण इलेक्शन लढत असताना इलेक्शनपूर्वी मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी असं लिहिलं होतं की आम्ही जशी सरकार आमची येईल तसं आम्ही कर्जमाफी त्या ठिकाणी करू. पण मग कुठेही काही झालं नाही, मोठी मोठी आंदोलनं झाली. फक्त जिल्हा परिषद इलेक्शनला फटका बसू नये म्हणून कुठंतरी सरकारने सांगितलं जून महिन्यामध्ये आम्ही कर्जमाफी त्या ठिकाणी करू, पण असंही नाही सांगितलं जून महिन्यात कर्जमाफी करू, असं सांगितलं की आम्ही एक आता समिती गठीत केलेली आहे, त्यांचा निकाल हा जूनमध्ये येईल आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बघू. हे सरकार कर्जमाफी जर दिली तीसुद्धा पेपरवर जर दिली तर फक्त लोकसभेच्या इलेक्शन आधी देईल, नाहीतर विधानसभेच्या आधी देईल. तोपर्यंत कितीही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तरी या सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही, कारण सरकारला असं वाटतं एवढे सारे आमदार आमच्याबरोबर आहेत, आम्हाला कोणाचीही त्या ठिकाणी जरूरत नाही, पैसा वाटला की आम्हाला मत मिळतं, अशा भूमिकेमध्ये हे सरकार आहे. त्यामुळे हे कर्जमाफी देतील असं आम्हाला तरी आज वाटत नाही, पण आमची जबाबदारी आहे सामान्य लोकांच्या वतीने त्या ठिकाणी लढायची. आमच्यावर कितीही कारवाई झाल्या तरी आज आम्ही या लोकांच्या महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी आणि सामान्य लोकांचा आवाज बनून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी लढत आहोत आणि लढत राहणार. मुंबई महानगरपालिकेसाठी फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष हा भाजपला पाहिजे, बाकी कुठल्याही नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद याच्यामध्ये कुठेही युती त्या तिर तिन्ही पक्षांची होईल असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचं महत्त्व कधीपर्यंत, जोपर्यंत मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन होत नाही तोपर्यंत. आणि ते इलेक्शन झालं तर या दोन्ही पक्षाला वाऱ्यावर सोडलं जाईल. जसं अमित शाह साहेब महाराष्ट्रात येऊन या दोन कुबड्या आम्हाला नको असं सांगितलं होतं, तसं या कुबड्यांना मात्र फक्त अडकवलं जाईल का फेकलं दिलं जाईल हे आपल्याला बघावं लागेल. पण दोन हजार एकोणतीसच्या आधी मात्र भाजप विरुद्ध सर्व पक्ष अशी निवडणूक त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल असं तरी या ठिकाणी आपल्याला वाटायला लागलं.